नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या खरबूज प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला पंचेचाळीस दिवस आज पूर्ण झालेत आणि पंचेचाळीस दिवसानंतर तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता किती छान प्रकारे आहे. कॅनोपी, हिरवापणा, त्यानंतर जे स्ट्रॉंगपणा असतो आपल्या पाल्यामध्ये ते पण, आणि आपलं जो ग्रोथ असते वेलीची ती बी तुम्ही व्यवस्थित बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आज आपण दोन प्रश्न घेणार आहोत. एक, पाणी नियोजन, म्हणजे खरबूज पिकामध्ये पाणी नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं, कारण पाणी कम पडणे किंवा जास्त होणे ह्याचे प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतात. जर पाणी खरबूज प्लॉटला जास्त झालं तर लगेच डावणीचा असर होत असतो आणि कमी झालं तरी पण त्याचा असर दिसून येतं आपल्या वेगवेगळ्या प्रकारमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे आपला पहिला प्रश्न असणार आहे. आणि दुसरा प्रश्न असणार आहे की जे आता शेतकऱ्यांचे शेती जी का खाली झाली, तूर असो, त्यानंतर कपाशी सारखी हे जे लागवड केलेले असतात ते शेतकऱ्यांचे आता रान खाली झालेत, त्यांना आता लागवड करायची, तर ते लागवड आता कधी करू शकता जेणेकरून त्यांना भाव मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुम्हाला मी आपल्या प्लॉटची कंडिशन दाखवतो. आपला प्लॉट कसा आहे कसा नाही, साईज कशी आहे, त्यानंतर सगळ्या गोष्टी बोलूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आपल्या खरबूज प्लॉटची कंडिशन सध्या. तर पंचेचाळीस दिवसानंतर आपला खरबूज प्लॉट तुम्हाला असं दिसून येईल. एकदम छान प्रकारे फळं आहेत, ही अशी चांगली सेटिंग आहे. तर ही पंचेचाळीस दिवसानंतर ह्या कंडिशनमध्ये आपलं प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. एकदम छान प्रकारे आणि एकदम सुंदर अशी आपली सेटिंग तुम्हाला दिसून येईल या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन आणि योग्य फवारण्या, योग्य वॉटर सोलेबल वेळेनुसार आपण कधी करत गेलो तर आपल्याला नक्कीच आपलं प्लॉट साथ देत असतो. आणि तुम्हाला एक सांगतो मी, खरबूज प्लॉट आपण जेवढं सोपं समजतो तेवढं सोपं पण नाही आहे आणि जेवढं आपण सोपं समजतो तेवढं अवघड पण नाही आहे. म्हणजे अशा प्रकारे हा खरबूज प्लॉट असतो. ह्या प्लॉटमध्ये खूप कन्फ्युजन करणारे हे असतात, भरपूर असे कारणं असतात. कारण खरबूज प्लॉटचं वातावरण बदललं तर खरबूज प्लॉट कधी पलटी मारेन हे सांगता येत नाही आणि वातावरण कधी छान असलं तर खरबूज प्लॉट हा एकदम अतिशय छान प्रकारे येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया पाणी नियोजन. तर मराठवाड्यामध्ये जास्ती तर तीन प्रकारच्या जमिनी आहेत. एक काळी सानवट, म्हणजे तुम्हाला सांगतो भारी, हा मीडियम आणि त्यानंतर हलकी. भारीमध्ये एकदम काळीची जमीन येत असते, त्यानंतर हा मीडियममध्ये काळी सानवट म्हणजे दोन्ही मिक्स म असतात पन्नास पन्नास टक्के, आणि हलकी म्हणजे आपली खडकाळ जमीन, लाल असो बुरकट असो, ह्या आपल्या हलक्या जमिनी. तर शेतकरी मित्रांनो, काळ्या जमिनीत आपली काळी जमीन नाही आहे, आपली मीडियम जमीन आहे. तर मी आपल्या जमिनीबद्दलच सांगणार आहे तुम्हाला, त्यावर तुम्ही हलक्या जमिनीचं आणि भारी जमिनीचा एक अंदाज लावू शकता. त्यात आपण तरी आपण प्रयत्न करूया का अंदाज काढूया की पाणी नियोजन कसं असायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आधी आपल्या जमिनीपासून सुरुवात करूया. आपली काळी सानवत जमीन आहे. तर मला हे लागवडीला आज जवळपास पंचेचाळीस दिवस ह्या प्लॉटला झालेत आणि ह्या पंचेचाळीस दिवसानंतर पर्यंत मी अजून पण ह्या प्लॉटला एका तासाच्या वर पाणी दिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटची कंडिशन, एका तास पाणी, ते पण चौथ्या दिवशी. जर आज मी पाणी सोडत असलो तर आजपासून तुम्ही चौथा दिवस लावू शकता. त्या चौथ्या दिवशी मी परत एक तासच पाणी देणार. पाच दहा मिनटं मागं पुढं आपलं व ड्रिचिंग करताना लाईट गेली असं काही कारण असल्यास होऊ शकतात, पण आपण एका तासाच्या वर ह्या प्लॉटला अजूनही पाणी दिलं नाही. आणि तुम्ही बघू शकता की एका तासानंतर पाणी देऊनसुद्धा ह्या प्लॉटची कंडिशन आणि ह्या प्लॉटमध्ये सेटिंग त्यानं किती छान प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे ज्या शेतकऱ्यांची जमीन मिडियम आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक तास चौथ्या दिवशी खूप छान नियोजन आहे. त्यांना काहीच गरज पडत नाही एक्स्ट्रा पाणी देणं किंवा दोन दिवस आड किंवा एक दिवस आड पाणी देणं, काहीच नाही. चौथ्या दिवस तुम्ही बिनधास्तपणे एक तास पाणी द्या, तुमचा प्लॉट एकदम छान प्रकारे येईल. पण ती काळी सानवट जमीन असायला पाहिजे, दोन्ही मिक्स. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता ह्या का मीडियम जमिनीवर आपण हलकी आणि भारी जमिनीचा एक अंदाज लावू शकतो. तर हलकी जमीन जर असली तर जिथं आपण चौथे दिवस पाणी देतोय तिथं तुम्ही डायरेक्ट तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पाणी घ्या. पंचेचाळीस मिनटं किंवा चाळीस मिनटं. तिसऱ्या दिवशी घेतलं तर जवळपास चाळीस मिनटं पाणी, आपलं एक तास पाणी घ्या. आणि एक दिवस आड कधी घेत असाल तर जवळपास अर्धा तासच पाणी घ्या. तुम्ही तुमचं छान प्रकारे नियोजन जमून जाईल. एक दोन वेळेस तुम्ही ट्राय करून पहा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट कधी भेटत असेल तर तुम्ही त्या नियोजनवर पंचेचाळीस दिवसापर्यंत व्यवस्थितपणे तुमचे पाणीचं नियोजन असू द्या, जेणेकरून तुमच्या जास्त पाणीमुळं किंवा कमी पाण्यामुळं रोगराई येणार नाही. कारण थोडं पण जास्त पाणी जर झालं खरबूज प्लॉटवर तो पूर्ण डावणी अटॅक करत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता येते भारी जमिनीचं. तर भारी जमिनीमध्ये आपण जिथं चार दिवसानंतर पाणी देतोय चौथ्या दिवशी, तिथं तुम्ही पाचव्या नाही तर सहाव्या दिवशी पाणी द्या, एक तास द्या किंवा पन्नास मिनटं द्या. पण एक सहाव्या दिवशी नाही पाचव्या दिवशी तुम्ही जर चाळीस मिनटं बी पाणी कधी दिलं तुमच्या खरबूज प्लॉटला तर नक्कीच तुमचा खरबूज प्लॉट एकदम छान प्रकारे येऊन जाईल. दुसरा प्रश्न येतो शेतकरी मित्रांनो, आता खरबूज आणि टरबूजची लागवड कधी करायला पाहिजे? तर आता जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनी रमजान सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपल्या मालाची हार्वेस्टिंग होईल, मग ते खरबूज असो की टरबूज असो, या हिशोबाने सगळ्यांनी लागवड केलेली आहे आणि सगळ्यांचे नियोजन तेच असतात. रमजान लक्षात ठेवूनच सगळे लागवड करतात. तर शेतकरी मित्रांनो, रमजान संपताच एप्रिलमध्ये एक मोठी चांगली संधी येत होत असते आपल्या खरबूज प्लॉटमध्ये आणि टरबूज प्लॉटमध्ये. म्हणजेच आपले जे मालामध्ये भाव मिळण्याची क्षमता ही मार्च संपताच तयार होते. तर सगळे शेतकरी खरबूज आणि टरबूज जे लागवड करणार असतील ते असं एक अंदाजानं करा की खरबूजचं आपलं मार्चच्या एंडिंगला म्हणजे ते आठ दिवस आणि आपले एप्रिलचे दहा दिवस ह्या पंधरा दिवसाच्या पिरियडमध्ये आपली हार्वेस्टिंग झाली पाहिजे. तुम्ही ह्या नियोजनानं नक्कीच लागवड करू शकता आणि तुम्हाला व्यवस्थितपणे असा रेट मिळण्याची श शक्यता त्या दिवसामध्ये आहे, आपलं मार्च आणि एप्रिलचे दिवस. तर तुम्ही अशा प्रकारे लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन, योग्य पाणी, योग्य वॉटर सोलेबल ज्या वेळेला तुम्हाला जे त्या प्लॉटला जे लागतंय ते जर तुम्हाला कळून आलं तर तुम्ही प्लॉट एकशे एक टक्का नंबर एक प्लॉट काढू शकता, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला मला चौदा हजार रुपये, तर मला जवळपास ह्या प्लॉटला सगळ्या मला शेतकरी भरपूर फोन करतात आणि ते सांगतात की दोन अडीच लाख रुपये तुमचा खर्च व्हायला पाहिजे होता, पण आपला खर्च जास्तीत जास्त एक लाख पंधरा हजारच्या आसपास किंवा एक लाख वीस हजारच्या आसपास आतापर्यंत झाला असेल किंवा नसन बी झालं, बघावं लागेल मला. पण मी मागे चेक केलं तर एक लाख दोन हजार, त्याच्यानंतर मी दोन तीन वेळेस ड्रिचिंग असे केल्या तर माझे एका अंदाजाने एक लाख पंधरा हजारच्या आसपास जायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, असं आपलं नियोजन आहे आणि त्यात पण आपले चौदा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली सेटिंग, एकदम छान प्रकारे सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे एक फूट असा आहे, एक फूट घ्या किंवा दीड फूट घ्या आणि आपला तीन फूटचा असा पट्टा आहे, ह्याच्यामध्ये आपली जवळपास नऊपासून तर बारापर्यंत सेटिंग आहे. म्हणजे कधी नऊ भरतात, कधी दहा भरतात, कधी अकरा भरतात, कधी बारा पण भरतात, तर कधी आठ पण भरतात. अशा प्रकारे आपली सेटिंग आहे. आपले हे बीडची लांबी ही दोनशे फूट आहे आणि ह्याच्यावर तीनशे वीस झाडं आहेत. तर आपलं आपण आत्तापर्यंत एक पण बेड मोजलेला नाही आहे, तर आपल्याला सांगता नाही येणार की आपल्या एका बेडवर आपली किती सेटिंग आहे आणि येणाऱ्या टायमाला आपल्याला ॲव्हरेज किती निघणार आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपण अजून चार आठ दिवसात बेड चेक करून बघू की आपल्या एका बेडवर किती माल आहे. त्यानंतर एक चांगला छानपैकी आपला एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मी पंधरा तारखेला खरबूजची लागवड करणार होतो, तर नक्कीच एक दिवस लेट झाला. आपण सोळा तारखेला खरबूजची लागवड केली, अकरा हजार रोपं लावलीत आपण दीड एकरमध्ये. आपला अंतर सेम आहे, साडेपाच बाय एक घेतला आहे आपण आणि त्यानंतर अशा दोन वळीने घेतले, सिंगल वळ घेतली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण ती जमीन लीजवर घेतली, म्हणजेच भाडे तत्वावर घेतलेली आहे आणि तिथं आपण खरबूजचा एक छान प्रकारे प्लॉट लागवड केली आहे. नक्कीच मी आज त्याचा पण व्हिडिओ बनवून घेईन आणि तुम्हाला दाखवेन की तो दीड एकरचा आणि किती छान प्रकारे ते आपण लागवड केली.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपले जे या प्लॉटमध्ये सेटिंग आहे त्यात काही कमी जास्त आहे, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम आहे हे पण मला कमेंट करून सांगा. कारण वयानं लहान असलो किंवा वयानं मोठं असले तर अनुभव खूप गरजेचं असतात. ठीक आहे, मी वयानं खूप लहान आहे पण मला जे माहिती आहे मी नक्कीच ते सांगत असतो आणि बिनधास्तपणे सांगतो, जे खरं आहे ते सांगतो. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्याजवळ काही खरबूजबद्दल अजून माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी ते ट्राय करीन आणि माझ्या प्लॉटमध्ये मला रिझल्ट त्याचे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, लवकरच आपल्या चॅनलवर एक हजार सबस्क्राईब होणार आहे, तर लवकरच तुम्ही मला सपोर्ट करा आणि एक हजार आपले सबस्क्राईब पूर्ण करा, जेणेकरून आपण शेतकऱ्याला direct to face to face आपण त्यांची मुलाखत घेऊ आणि चांगल्या प्रकारे आपले व्हिडिओ बनवत चालू आणि त्यांचे अनुभव आपल्याला माहिती करून घेऊ. तर आपण अजून दोन व्हिडिओ बनवणार आहोत, एक आपले दीड एकरचं आणि त्यानंतर एक आपलाच मित्र आहे, आपलं शेड्यूल आहे, त्याच्यामध्ये आपण कलिंगडसाठी म्हणजे टरबूजसाठी एकदम छान प्रकारे शेड्यूल दिलं आहे आणि त्याची सेटिंग आणि त्याची साईज तुम्हाला मी दाखवेन किती छान प्रकारे आहे ती. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.